नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रात सोयाबीनचे बाजारभाव वाढले आहे. आता तूर बाजारभाव कधी वाढणार? सर्व शेतकऱ्यांपुढे उभा राहिलेला प्रश्न, Tur Market कधी वाढणार? तूर मार्केटमधून शेतकऱ्यांना फायदा कधी मिळणार? तूर अजूनही बाजारभाव वाढलेला नाही, तुरीचे बाजारभाव कधी वाढणार? याविषयीची सविस्तर चर्चा चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे. सुरुवातीला आपण बघणार आहोत सोयाबीन आणि तूर हे एकाच याच्यातली पिकं आहे, परंतु सोयाबीनचे बाजारभाव समाधानकारक वाढ झालेली आहे, परंतु तुरीचे बाजारभाव अजूनही वाढल्या नसल्याने सर्व शेतकरी चिंतेत आहे. गेल्या वर्षाची तुलना केली तर आठ हजार रुपये तुरीला प्रति क्विंटलचा बाजारभाव ऑगस्ट महिन्यामध्ये होता, परंतु यावर्षी अजूनही सहा हजार आणि सात हजारच्या घरात तूर खेळत असल्याने सर्व शेतकरी नाराज आहे. सर्व तूर उत्पादक शेतकरी नाराज आहे, कारण जुन्या तुरीलाच अजूनही चांगला बाजारभाव नाही, नवीन तुरीचं काय? लागवड करून बसलेलो आहे, खर्च केलेला आहे, बियाणं मोठ्या प्रमाणात विकत घेतलेला आहे, कर्ज काढून शेती केलेली आहे, परंतु आता जे पिकं साठवून ठेवलेले आहे, एक वर्ष तूर अंगावर सांभाळले आहे, तरीसुद्धा तुरीला बाजारभाव मिळाला नाही. तुरीची जे काही वजन आहे ते वजन पण घटलेलं आहे. आता तूर उत्पादक शेतकरी करणार तरी काय? हा मोठा प्रसंग तूर उत्पादक शेतकऱ्यांपुढे उभा राहिलेला आहे. सोयाबीनला पाहिजे तसा थोडासा बाजारभाव वाढलेला आहे, पाचशे सहाशे रुपयांनी जरी तरी सोयाबीनचा बाजारभाव वाढला, पर्सेंटेजमध्ये बघितला आपण तर दहा ते वीस टक्के सोयाबीन बाजारभाव वाढलेला आहे, परंतु तूर तीन ते चार महिन्यापासून सहा ते सात हजारावरती खेळत असल्याने सर्व शेतकरी वर्ग नाराज असल्याचं आपल्याला दिसत आहे. गेल्या वर्षीचा तुरीचा बाजारभाव जर बघितला यावेळेस सात ते आठ हजार रुपये होता. आता सरकारने जरी सात हजार पाचशे पन्नास हमीभाव जाहीर केलेला असला तरीसुद्धा या हमीभावापर्यंत सुद्धा तुरीचा बाजारभाव जात नसल्याने सर्व शेतकरी पांढरी, काळी, लाल तूर या तीन तुरीच्या प्रजाती महाराष्ट्रात उपलब्ध आहे. काळी तूर सध्या काही ठिकाणी आठ हजार नऊ हजार जात आहे, कारण तिचं आवकच भरपूर कमी आहे, परंतु पांढरी आणि लाल तूर सात हजार आठ हजाराच्या घरात जायला पाहिजे होती, तेवढा बाजारभाव मिळत नसल्याने सर्व शेतकरी वर्ग नाराज आहे. मागच्या वर्षी या टायमाला चांगला बाजारभाव होता, तूर उत्पादक शेतकऱ्यांमध्ये एक चढाओढ होती, परंतु आता जर बघितलं आपण काळी तूरसुद्धा आठ हजार नऊ हजार, जी तूर मागच्या वर्षी दहा हजाराच्या घरात आहे. आता सोयाबीन आणि जर तुरीचा आपण एकत्रित अभ्यास जर केला तर सोयाबीनचे बाजारभाव बघा पाच हजाराच्या वर गेले आहे, जे की चार हजार साडेचार हजार होते. तुरीचा बाजारभाव तिथंच राहिल्याने तूर उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात नाराज आहे. सहा हजार ते सहा हजार आठशे सर्वात टॉप बाजारभाव सहा हजार आठशे, सरासरी दर सहा हजार महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी असाच पद्धतीचा बाजारभाव आहे. यामध्ये हिंगोली असेल, यवतमाळ असेल, चिखली असेल, नागपूर असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, वाशिम असेल, या महत्त्वाच्या तूर उत्पादक शेतकरी आहे. मलकापूर असेल, या सर्व शेतकऱ्यांना आता चिंतेचा प्रश्न पडला आहे. सोयाबीनचा बाजारभाव तर वाढले, तूर बाजारभाव कधी वाढणार? तुरीसाठी सरकार योग्य ती अंमलबजावणी कधी करणार? या सर्वाचं महत्त्वाचं कारण आता बघा, गेल्या वर्षी का तूर बाजारभाव वाढले होते, घटलेली आवक असेल, पाऊस परिस्थिती असतील, आंतरराष्ट्रीय हालचाली असेल, वाढलेली मागणी असेल, याच्याकडे जर सरकारने लक्ष दिले तरच तूर बाजारभाव वाढू शकता. कारण देशांतर्गत तुरीला काय आहे मागणी ही पाहिजे तशी मागणी नाही आहे आणि महाराष्ट्रामध्ये तूर उत्पादक शेतकरी हे मोठ्या प्रमाणात आहे.
प्रमुख पिकांमध्ये तूर, ज्वारी, बाजरी आणि त्याचबरोबर सोयाबीन हे या सीझनची सर्वात महत्त्वाची पिके आहे. हे शेतकऱ्यांना जर वाचवायचं असेल तर सरकारने तूर उत्पादक शेतकऱ्यांना वाचवणे गरजेचं आहे, कारण तूर उत्पादक शेतकरी हतबल झाला आहे. पाऊस एकीकडे पडतो आहे, खते मोठ्या प्रमाणात महागली आहे, बियाणे महागले आहे, त्यावर काही जणांना दुबार लागवड करण्याची वेळ आलेली आहे. या सर्व परिस्थितीत जर पीक आणलं तर ते पिकाला ठराविक असा बाजारभाव नाही, यामुळे हमीभावसुद्धा शेतकऱ्यांना मिळत नसल्याने शेतकरी वर्ग अडचणीत येत चालला आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं, आपल्या बाजारपेठेतील बाजारभावाचा अंदाज कसा आहे कमेंट करून कळवा आणि कमीत कमी तुरीला किती बाजारभाव पाहिजे हेच आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आपणास आवडला असेल लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन असेच माहितीपर व्हिडिओ आपणास बघायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपणास माहिती आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.